यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कापूस पिकतो आणि कापसावर आधारित एकही उद्योग सध्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये नाही. त्यामुळे शेतकरी आणि बेरोजगारांवर भटकंती करण्याची वेळ होते. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी उद्योगमंत्री खुद उदयजी सामंत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, काय म्हणाल तुम्ही की यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापूस यवतमाळ जिल्ह्यामध्ये पिकतो आणि त्यावर आधारित उद्योग पश्चिम maharashtra मराठवाड्यात आहे?
मी याच्याशी पूर्ण सहमत नाही, कारण आपल्याला माहीत असेल की प्रत्येक राज्याच्या भौगोलिक परिस्थितीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे लक्ष ठेवून असतात. यवतमाळपासून जवळचा जिल्हा जो अमरावती आहे तिथे सगळ्यात मोठा P M mega textile park तिथं त्या त्या ठिकाणी होतो आहे. तिथं अनेक उद्योजकांनी इन्व्हेस्टमेंट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तिथं काप कापूस हेच रॉ मटेरियल असल्यामुळं यवतमाळच्या कापूस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला फार मोठा दिलासा मिळणार आहे.
कायम दुर्लक्षित असलेला यवतमाळ जिल्हा हे निवडणुकीच्या काळात चमकतो. इथूनच नाही का मग खुद पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील प्रचार सभा घेतात. ज्यावेळेस ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, पहिल्यांदा सभा यवतमाळ जिल्ह्यामध्ये झाली. मात्र विकासाच्या बाबतीत यवतमाळ जिल्हा दुर्लक्षित राहतो, याची सहमत आहे तुम्ही?
maharashtra सरकारनं एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक maharashtra च्या विभागामध्ये समतोल विकास व्हावा हा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा देखील येतो आणि यवतमाळ जिल्हा उद्योजक उद्योगदृष्ट्या, विकासात्मकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या कायमस्वरूपी पुढे जावा हीच आमची सरकार म्हणून भूमिका आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणलेली आहे, त्याचा दोन हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. मात्र आर्मीच्या एका युवकांनी, जाफर शेख या युवकांनी कुठलंही अर्ज केलं नाही, कागदपत्र भरलं नाही, तरी त्याच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेली. ही बातमी साम टीव्हीने लावून धरल्यानंतर महिला बाल कल्याण विभागाने धावपळ झालेली आहे. काय सांगाल?
नाही, एखादी तांत्रिक चूक होऊ शकते. त्याच्यामध्ये दोन कोटी दहा लाख महिलांना टी बी टीनं पैसे देत असताना थोडीफार जर चूक झाली असेल, ती कशामुळे झाली असेल ते अधिकारी बघतील आणि त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेतील.
काल raj thackeray यवतमाळच्या वणीच्या दौऱ्यावर होते, त्यांनी छोटेखानी एक सभा घेतली आणि त्यामध्ये असं जाहीर केलं की आम्ही राज्यामध्ये दोनशे तर सव्वा दोनशे जागा लढणार, म्हणजे याचा अर्थ ते महायुतीत राहणार नाही हे स्पष्ट झालं.
राजसाहेबांनी त्यांच्या पक्षाचा निर्णय काय घ्यावा हा त्यांचा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे, कारण ते त्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत. माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा आघाडी कोणाबरोबर करायची, युती कोणाबरोबर करायची, मित्रपक्ष म्हणून कोणाला बरोबर घ्यायचा याचा निर्णय घेत असतात आणि म्हणून राजसाहेबांच्या बाबतीमधला निर्णय काय करायचा हे तीन नेते मंडळी घेतील.
विकासापासून वंचित असलेल्या यवतमाळ जिल्ह्याकडे आम्ही लक्ष देऊ असं आश्वासन खुद उद्योगमंत्री uday samant यांनी दिले. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.